नवी मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कामगारांचे आंदोलन सुरू असल्यामुळे नवी मुंबई शहरातील गल्लीबोळामध्ये आपण बघू शकता कशा प्रकारे कचरा पडलेला आहे. नागरिक बघा कशा प्रकारे कचरा इथे टाकून जात आहेत आणि बाजूला इथे सोसायटी वगैरे आहे, त्यांना या स- कचऱ्यामुळे किती नाहक त्रास सहन करावा लागतोय. मात्र मनपाचे आयुक्त याकडे दुर्लक्ष करत आहेत. मात्र या सफाई कामगाराचे जे आंदोलन करते आहे त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी महापालिका आयुक्त तयार नाहीत आणि त्यामुळे नवी मुंबई शहरातील गल्लीबोळामध्ये असा कचरा पडलेला आहे. कचऱ्याच्या गाड्या इथे भरून उभ्या आहेत, मात्र कचरा जे कामगार आहेत ते कचऱ्याच्या गाड्या इथे सोडून गेल्यात, त्यामुळे इथे कचरा असे ढीगचे ढीग साचलेले आहेत आणि असा हा कचरा ढीग न- कोपरखैरणे विभागामध्ये अनेक ठिकाणी साचलेला दिसत दिसतोय. कोपरखैरणे सेक्टर एक, दोन, तीन, चार, बालाजी गार्डन, कोपरखैरणे गाव या ठिकाणी असा प्रकारे कचरा पडलेला आहे. मात्र नवी मुंबई महानगरपालिकाकडे कधी लक्ष देईल आणि न- वा- प- प- आंदोलनकर्ते यांची कधी चर्चा करेल याची वाट बघू. मात्र काही अधिकारी सांगतायत की लवकरात लवकर चर्चा करून आम्ही दोन तीन तासामध्ये पूर्ण गाड्या सुरू करू आणि कचरा उचलू अशी माहिती मिळत आहे. मात्र बघू आपण याची वाट बघू आपण काय होईल ते.